तर नमस्कार मित्रांनो, श्रावण बाळ योजना आणि निराधार योजना या अंतर्गत जे कोणी लाभार्थी आहेत किंवा ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी एक आता आनंदाची बातमी आहे. त्यांचे दोन महिन्याचे हप्ते जे काय आहेत ते रखडले होते, म्हणजे त्यांना भेटलेले नव्हते. तर ते कधी भेटणार? तर ते आता भेटायला देखील चालू झालेले. तर ते कधी भेटणार, तुमच्या बँक अकाउंटमध्ये कधी वितरित होणार, कोण लाभार्थी आहेत किंवा कोणाला हे पैसे भेटणार, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या. अशाच नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर श्रावण बाळ योजना आणि निराधार योजना या योजनेअंतर्गत भरपूर जणांनी फॉर्म भरलेले होते किंवा जे कोणी लाभार्थी आहेत त्यांना आता जवळपास दोन महिन्याचे हप्ते हे आलेले नव्हते. म्हणजेच इलेक्शन असल्या कारणामुळे त्यांना दोन महिन्याचे हप्ते हे आलेले नव्हते किंवा त्यांचे पेंडिंगला होते. तर दोन महिन्याचे हप्ते देखील आता वितरणास सुरुवात झालेले आहेत. तर ते कोण लाभार्थी आहेत किंवा कोणाच्या अकाउंटला येणार आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता जवळपास त्यांना पंधराशे रुपये महिना म्हणजे दोन महिन्याचे जवळपास त्यांना तीन हजार रुपये हे त्यांचे बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये तीन हजार रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. तर तुम तुम्ही देखील त्यातील लाभार्थी असाल किंवा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये आले का नाही चेक करा. जर नसेल आले तर तुमचं देखील अकाउंट हे बँक अकाउंट आधारशी लिंक करा, कारण डीबीटी मार्फत प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर आता जवळपास पंधराशे आणि पंधराशे म्हणजेच तीन हजार रुपये हे प्रत्येक लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर तुमचं बँक अकाउंट हे आधारशी संलग्न केलं नसेल तर तुम्ही करून घ्या, कारण इथून पुढचे जे काही जानेवारीच्या नंतर जे देखील हप्ते आहेत ते देखील डीबीटी मार्फतच वितरित करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच आता ज्यांचे कोणाचे लिंक होते अकाउंट त्यांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये हे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात यशस्वीरित्या आलेले आहेत. तुमचे जर नसतील आले तर तुम्ही तुमचं बँक अकाउंटला आधार हे संलग्न करून घ्या किंवा लिंक करून घ्या, कारण इथून पुढचे जे काही हप्ते आहेत किंवा ज्या काही नवीन देखील योजना आहेत त्यांचे देखील डीबीटी मार्फतच हप्ते हे जमा होण्यास सुरुवात होते. तर ही तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला पैसे आले का नाही सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्याविषयी आपण काय ते तुमचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करूया. जर काही अडचण असेल ते देखील सांगा. व्हिडिओ नक्की त्याविषयी आपण बनवू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच काही नवीन अपडेट जर तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.